ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
काय माणूस आहे
इकडे या तुम्ही, तुम्ही तिघे या. महिला इकडे. आतमध्ये या इकडं, या इकडं.
मागे ना.
ए, महिलांना आतमध्ये जाऊ दे. साहेब, एक
एक मिनिट, एका बाजूला.
त्यांना वाचूया, आपण बसूया, बसून.
बस, नाही, एक मिनिट. फोटो घ्या आणि मग ठीक. चला, घ्या. घ्या, एक एक घ्या. चला. इकडे नाही या.
तुम्ही इकडं पुढे यायला पाहिजे.
एका बाजूला.
अजून या तिकडे बघा, शरदराव तिकडे बघा.
इकडे बघा.
हा, ओके.
सगळी मंडळी इथं आलेली आहे आणि जनतेमध्ये एवढा स- असंतोष आहे, ज्या भावना उमटलेल्या आहेत, वेळोवेळी जे अशा पद्धतीनं घडतंय त्याच्यावर ठोस काहीतरी कारवाई झाली पाहिजे. या अनुषंगानं शासनाला आमच्या भावना तुम्ही पोहोचवाव्यात आणि शासनाला, मग राज्य शासन असेल, केंद्र सरकार असेल, त्याच्याकडे एक कायदा व्हावा की त्वरित अंमलबजावणी, म्हणजे अशी अशी जी काय बेताल वक्तव्य करतायत लोक आणि त्या वक्तव्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होते, तर ती कुठंतरी थांबली पाहिजे आणि ह्याचा कुठंतरी आज या त्यांच्या भावना व्यक्त केल्या, भावना म्हणण्यापेक्षा त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संताप सर्वसामान्य शिवप्रेमींच्या मध्ये जिल्ह्यामध्ये उमटताना पाहायला मिळतोय. आज प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि महापुरुष असतील यांच्याबद्दल कोणतरी असा एखादा सोम्या गोम्या उठतो आणि बेताल वक्तव्य करतो आणि समाजामध्ये त्यामुळं तेढ निर्माण होते, समाजामध्ये भावना दुखावल्या जातात आणि अशा वक्तव्यामुळे होणारी जी जखम आहे ती खोलपर्यंत रुजली जाते. त्यामुळं सर्वसामान्य शिवप्रेमीमध्ये जी संतापाची लाट उसळलेली आहे त्या भावना व्यक्त करत असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं सांगितलं की शासन दरबारी असा काय कायदा झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व इतर युगपुरुष असतील, यांच्याविषयी अवमानकारक जर कोणी बोललं गेलं किंवा लेखणीतून लिखाण केलं गेलं तर अशांच्यावर कठोरातली कठोर कारवाई, तात्काळ कारवाई झाली आणि समाजामध्ये अशा पद्धतीची उदाहरणं जर निर्माण झाली की समोरच्या व्यक्तीवर जर कठोर कारवाई झाली तर मला वाटतंय अशा पद्धतीचं बे बेताल वक्तव्य करण्याचं कोणाचं धाडस होणार.
तात्या त्यांनी सांग
एखादा तोंडावाटे बोलतो त्याची जीभ जर छाटली गेली तर मला वाटतंय इतर कोणाचंही धाडस होणार नाही. एखाद्यानं लेखणीद्वारे कलम लिहिण्याचा प्रयत्न केला, त्याचे जर हात छाटले गेले तर मला वाटतंय अशा पद्धतीचं कोणच कधी करू शकत नाही. त्यामुळं आमची राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना कळकळीची मागणी आहे सर्व सातारा जिल्हावासियांच्या वतीनं, कारण ह्या भावना नुसत्या जिल्ह्यामध्येच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर उमटलेले आहे. आणि आपण आपल्या प्रसिद्धी माध्यमाद्वारे आपल्या सर्वांच्या भावना, आमच्या ज्या भावना आहेत त्यासुद्धा तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत हे निश्चितपणानं आम्हाला माहीत आहे. आणि आज जो उद्रेक पाहता आणि संपूर्ण छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीमध्ये त्यांनी आपला संताप व्यक्त करताना ज्या पद्धतीनं त्यांनी ते व्यक्त केल्या त्याच सर्वसामान्य मावळ्यांच्या, त्याच सर्व शिवप्रेमींच्या भावना खऱ्या अर्थानं उदयन महाराजांनी व्यक्त केलेल्या.
तात्या त्यांनी व्हिडिओ जारी करून घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. माझ्याकडनं चूक झाली. तुम्हाला काय वाटतं, ही चूक झालेली आहे का जाणून बुजून केलेलं कृत्य, काय वाटतं तुम्हाला?
ही चूक एक चांगला माणूस, सुशिक्षित माणूस, कला क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस चूक करूच शकत नाही. कारण उद्या ही प्रथा पडेल, अवमानकारक बोलायचं आणि परत जाहीर माफीनामा मागायचा, ही पद्धत आणि रूढ होऊन जाईल. त्यामुळं अशांच्यावर कठोर, म्हणजे ह्यांना सोडण्यात अर्थ नाही, ह्यांच्यावर कठोर कारवाई केली गेलीच पाहिजे.
ओके, ठीक आहे. काम चाललंय, थांब की तिकडे, तिकडे जा की जरा.
आज या ठिकाणी
थांबा ताई, ताई ताई एक मिनिट बोला.
आज या ठिकाणी अ, सर्व सातारावासी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती निष्ठा आणि त्या घराण्यावरती प्रेम असणारे सगळे इथे अ, समर्थक आणि कार्यकर्ते तो आम्ही सगळे उपस्थित आहोत. ह्याचं कारण म्हणजे त्या राहुल सोलापूरकर कोण आहे व्यक्ती, ती जर मोठी आता तात्या म्हणले एवढ्या जाणत्या यांनी त्यांनी खूप आदरानं बोलले, पण त्यांचा आदर करण्याची ती लायकीची व- व्यक्ती नाही आहे असं त्यांच्या वागण्यातनं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आज छत्रपतींचं अवमान करायचं, तशा पद्धतीनं भाषा वापरायची, हे काय झालं हे आता तुम्ही जसं विचारलं तशाच पद्धतीनं ही फॅड झालं. प्रकाश झोतात येण्यासाठी त्या टीका करायची, नंतर माफी मागायची, ह्याला काय अर्थ राहत नाही. मागे सुद्धा कोश्यारी असू द्यात, ज्या संजय राऊत असू द्यात, ह्यांनी सुद्धा छत्रपतींच्या घराण्यावर बोलायचं, छत्रपतींवर बोलायचं. तुमच्या त्यांच्या के म्हणजे नखाची सुद्धा सर तुम्हाला नाही आहे आणि तुम्ही एवढ्या महापुरुषाच्या विरो विरोधात तुम्ही असली जर भाषा वापरताय तर तुम्हाला ते नुसतं आता त्या हात आणि पाय त्यांचं नाही छाटलं पाहिजे, तर असल्या माणसाला काय नाही त्याचं तोंड सापाच्या ह्याच्यात ठेचलं पाहिजे. त्याशिवाय असल्या एखाद्याला जबर सगळ्या लोकांनी अशी शिक्षा दिली पाहिजे की जेणेकरून ते बघून शनी दुसऱ्या कोणाची हिंमत होणार नाही परत एखादा असले शब्द वापरण्याची. अशा पद्धतीनं आता आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करतोय आणि परत जर एखादा दुसऱ्या कोणी जर असं काय कृत्य केलं तर आम्ही गप्प बसणार नाही. उलट आम्ही सगळेजण एकत्रित येऊन आमच्यावर काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्यात, पण त्याला आम्ही जबर आमच्या पद्धतीने शिक्षा जनतेच्या ह्याच्यातनं शिक्षा त्यांना होईल. आम्ही कायद्याची सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही शांततेचा मार्ग अवलंबतो, पण ते आता चुकीचं वाटायला लागलेलं आहे. तर ह्या त्यामुळे ही असली संस्कृती फोफावत चाललेली आहे. तरी शासनानं सुद्धा असा कडक कायदा करावा, कुठल्याही महापुरुषांच्या विरोधात बोलताना ह्यांनी दहा वेळा विचार केला पाहिजे, असं या निमित्तानं आम्ही शासनाला विनंती करतो.
तात्या, आपण निवेदन दिलेलं आहे, मात्र अद्याप ही कारवाई झालेली नाहीये राहुल सोलापूरकरांवर.
नाही, आम्ही तर आत्ताच निवेदन दिलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिले की आत्ता लगेचच त्यांनी रिमार्क्स मारून शासनापर्यंत आजच्या आज पोहोचवण्याचं काम ते करतायत.
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. आपल्या अवघ्या बेचाळीस वर्षाच्या जीवनकालामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. आज महाराज आपल्यात हयात नाहीत, परंतु महाराजांनी जो विचार आपल्यामध्ये पेरलाय तो येणाऱ्या अनेक शतको न शतको पिढ्यामध्ये त्यांचा तो विचार, त्यांचा तो आचार जिवंत राहणार आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि रामराज्य कसं असावं, जनतेचं राज्य कसं असावं याची नीव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचं कौशल्य, त्यांची रणनीती याच्यावर कोणी बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. काल राहुल सोलापूरकर हे अभिनेते आहेत आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी एक वेगळं संशोधन केलं, वेगळं वक्तव्य केलं. खरं तर शर्मेनं मान खाली जाते की राहुल सोलापूरकरांना मराठी माणसांनी या महाराष्ट्रामध्ये अभिनेता म्हणून डोक्यावर घेतलं. अलीकडं ज्यांना डोक्यावर घेतलं जातं अशी लोकं स्वतःच्या या ठिकाणी प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जे आपले लोकपुरुष आहेत, जे आपले आराध्य दैवत आहेत, अशा आराध्य दैवतांच्या बाबतीत उलटसुलट भूमिका घेऊन बोललं की त्यांना देशभर प्रसिद्धी मिळते. अशी वृत्ती खरं तर ठेचून काढली पाहिजे. सातारा जिल्हा हा छत्रपतींच्या मावळ्यांचा जिल्हा आहे. या ठिकाणी छत्रपती उदयन महाराज आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मावळ्यांना एकत्रित घेऊन काम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी कधीही त्यांनी प्रतारणा केली नाही आणि सातारा जिल्ह्यातील सर्व पक्ष विरहित सर्व जाती धर्मांच्या लोकांमध्ये काल राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याबद्दल प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. मी तरी आज आम्ही सर्वांनी, सर्व हिंदू प्रेमींनी, शिवप्रेमींनी या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी वचन दिलं की येत्या दोन तासामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडं सातारा जिल्ह्यातल्या शिवप्रेमींची भावना पोहोचवली जाईल आणि राहुल सोलापूरकरांच्यावर गुन्हा दाखल होईल. खरं तर हे जी गोष्ट आहे ती लांछनास्पद गोष्ट आहे, याच्यावर नुसता गुन्हा दाखल करून भागणार नाही, तर राहुल सोलापूरकरांना शासनानं अशी अद्दल घडवली पाहिजे की इथून पुढं जे काही असे बालिश बरळतात त्या बालिशांना बरळणाऱ्यांना चपराक बसली पाहिजे की आपण महापुरुषांच्या विषयी, आपल्या आराध्य दैवतांच्या विषयी कुठेही चुकीचं वक्तव्य करून भागणार नाही. मी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवप्रेमींच्या वतीनं राहुल सोलापूरकरांचा जाहीर निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की त्वरितला त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल यासाठी शासनानं प्रयत्न करावा. जर त्या ठिकाणी शासनाने दिरंगाई केली तर महाराष्ट्रातले, या देशातले शिवप्रेमी ते सहन करणार नाहीत आणि मग त्याचा रोष या ठिकाणी राज्य सरकारला घ्यावा लागेल, त्या रोषाला राज्य सरकारला सामोरं जावं लागेल. म्हणून राहुल सोलापूरकरांच्यावर कडक कडक गुन्हा दाखल करावा ही आज या निमित्तानं मी विनंती करतो.